खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची सर्वसाधारण सभा आज अंकल किचन रिसॉर्ट, जुना मुंबई पुणे रोड, जांभरुक फाटा या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी सर्वसाधारण सभेतील विषय जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली व पक्षप्रवेशही झाल्याचे व कार्यकर्त्यांचं सत्कारही करण्यात आले. पक्ष संघटना बळकट करण्यासाठी चर्चा करण्यात आली व नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्याही करण्यात आल्या. तालुक्यातील बूथ कमिटींचाही आढावा घेण्यात आला व यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभले ते सुधाकर भाऊ घारे व तसेच संतोषजी बैलमारे, खालापूर तालुका अध्यक्ष व सौ उमा मुंडे, रायगड जिल्हा महिला अध्यक्षा, अंकितजी साखरे, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष व श्री भूषण पाटील, खालापूर तालुका कार्याध्यक्ष, सुरेखा खेडेकर, विधानसभा अध्यक्ष, कुमार दिसले, युवा अध्यक्ष विधानसभा व संतोष गुरव, खालापूर तालुका शहर अध्यक्ष, सौ प्राची पाटील, महिला खालापूर तालुका अध्यक्ष व अमर मानकवले, युवक अध्यक्ष खालापूर व रोशन खराल, खालापूर शहर युवक अध्यक्ष व श्री बंधू मलबारी, OBC sale अध्यक्ष, इब्राहिम करंजीकर, अल्पसंख्य अध्यक्ष व तसेच खालापूर तालुक्यातील व कर्जत तालुक्यातील मान्यवर या सर्वसाधारण सभेसाठी मान्यवर लाभले ते भोपतराव भगत साहेब व तसे अन्य पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते या सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित होते व पक्षप्रवेश करण्यात आलं. कुमार दिसले व रोहिदास पिंगले व अमल हडप यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
तर त्यांनी महायुतीमधून साईडला राहून एकदा एकच निवडणूक लढून दाखवावी, मग तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुमचं काय हाल होतात हे तुम्हाला पुढच्या काळामध्ये दिसणार आहे. आपण बघितलं असेल, ज्यांचं वर्षानुवर्ष काम शिंदे गटामध्ये आहे, जे वर्षानुवर्ष शिंदे गटामध्ये काम करतायत, 2019 ला आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय सुरेश भाऊंचं आपण सर्वांनी काम केलं होतं. सुरेश भाऊंचं जेव्हा आपण काम केलं तेव्हा कुलदीप शेंडेने कोणाचं काम केलं नाही. कुलदीप शेंडे दुबईला पळून गेले तेव्हा पण सुरेश लाडांचं कुलदीप शेंडेने काम केलं नाही. लोकसभेला कुलदीप शेंडेने शिंदेचं काम केलं. आता त्या विधानसभेला कुलदीप शेंडेने थोरवेंचं काम केलं आणि पुन्हा एकदा कुलदीप शेंडेंचा शिंदे पक्षातच प्रवेश होतोय. मला एक आश्चर्य वाटते. खोटं बोलायचं पण किती बोलायचं, फक्त महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना आणायचं, त्यांना दाखवायचं का मी नवीन नवीन पक्षामध्ये नवीन नवीन पदाधिकाऱ्यांचा प्रवेश घेतोय. अरे पण तुमच्याच लोकांचा तुम्ही प्रवेश घेताय, हे आपण किती वेळा खोटं बोलून लोकांना दाखवायचं. मी तर म्हणतोय तुम्हाला जर अशी खोटं बोलण्याची हौस असेल तर आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी हे आपल्याला समजणार आहे. जर तुम्ही महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्याकडे परवानगी घ्या, त्यांनी जर काही आपल्याला परवानगी दिली तर मी सुद्धा तुमच्या सोबत दोन हात करायला तयार आहे. तुमची निवडणूक तुम्ही कशी जिंकलात हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तुम्ही आमच्या नेत्यांच्यावर टीका करताय म्हणून आमचे नेते मंडळी तुमच्यावर टीका करतात. आपल्याला अनेक दिवस माहिती आहे, आदरणीय तटकरे साहेबांच्यावर थोरवेंनी जर टीका केली नाही तर थोरवेंना मीडियामध्ये काही झलकाला भेटत नाही. आपल्याला माहिती आहे. आता काय तुमचं कुठली DSL company, कुठली कंपनी तुमच्या गावात? KDL कंपनीमध्ये कोणीतरी भाषणामध्ये सांगितलं 24 कोटी रुपयाला संकेत भाषेने KDL company खरेदी केली. खरेदी करण्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. त्यांनी आता काहीतरी 120 कोटीला ती कंपनी विकली, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. संकेत भाषेचा असा कुठला व्यवसाय आहे, त्यांनी 24 कोटी रुपये कुठलं आणले आणि कामगारांच्या पोटावर पाय देऊन 110 का 120 कोटीला ती कंपनी विकली. परत पत्रकारांनी जर बातमी लावली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. अरे पत्रकारांना जर तिथल्या कामगारांनी जर पत्रकार परिषद घेतली असेल, तिथल्या कामगारांनी जर सांगितलं असेल तर असं असं आमदार करतोय, असं असं आमदारांनी चुकीचं काम केलेलं आहे, मग जर पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार जर बातमी लावणार असतील तर पत्रकारांनी का तुमचं सगळं तुम्ही सांगा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे का? तुमच्या चुकीच्या चोऱ्या तरी लपवल्या पाहिजेत का? आपण बघितलं असेल, मगाशी शरद भाईंनी भाषण केलं. शरद भाईच्या भाषणामध्ये मला थोडंसं ऐकायला आलं, का तुमच्या गोदरेज कंपनीमधील त्या खंडणी प्रकरणामध्ये पडद्यामागे अजून 2-3 हिरो वेगळे होते, परंतु त्यांचं नाव सुद्धा आलं नाही. त्यांचं नाव घेणं आवश्यक होतं. पण मी खालापूर तालुक्यामधल्या सर्व पक्षाच्या सर्व तरुणांना सांगेन का आपल्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे. आपल्या तालुक्यामध्ये इतकी मोठी MIDC आहे. 10 वर्ष, पहिला 5 वर्ष, आता तर हे 1 वर्ष, 6 वर्ष झाले आमदार निवडून आले. आमदारांनी फक्त या सर्व MIDC मध्ये त्यांच्या घरामध्ये जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यामध्ये आमदार असेल, आमदाराचा भाऊ असेल, आमदाराचा भाचा असेल, आमदाराचा पुतण्या असेल, या लोकांना सामावून घेतलंय. शिंदे गटाच्या कुठल्या कार्यकर्त्याला आमदारांनी मोठं केलंय. 2 वेळा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांनी आणि मतदार बंधूंनी आमदारांना निवडून दिलं. कुठल्या भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या माणसाला त्यांनी चांगलं काम दिलंय, कुठल्या भारतीय जनता पार्टीच्या चांगल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान केलाय. उलट त्यांनी अनेक वेळा भारतीय जनता पार्टीच्या नेत्या मंडळींचा अपमान करण्याचं काम केलंय. मागच्या 5 वर्षापूर्वी निवडून आले, निवडून आल्यानंतर सांगताय मी भारतीय जनता पार्टीच्या एकही कार्यकर्त्याला आमच्या उद्धव साहेबांचा जर आदेश आला तर एकही कार्यकर्त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, असं या आमदारांचं वक्तव्य होतं. हे आपण सर्वांनी बघितलंय. मागच्या काळामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी जी चूक केली तीच चूक म्हणतो फडणवीस साहेबांनी केली. हे सुद्धा आमदार साहेब बोलतायत. फडणवीस साहेबांच्यावर बोलायचा अधिकार आमदार साहेबांना दिला तुम्ही, हे सुद्धा मला आज या मिटिंगच्या द्वारे मला त्यांना विचारायचं आहे. कारण आपण जेव्हा बघत असतो, आपण जेव्हा काम करत असतो, महायुतीमध्ये काम करत असताना तिन्ही नेते आपल्यासाठी प्रमुख नेते आहेत. आमचा कुठलाही पक्षाचा प्रमुख पदाधिकारी असेल त्यामध्ये कधीही काही शिंदे साहेबांच्यावर टीका केलेली नाही, कधीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यावर, पदाधिकाऱ्यांच्यावर, नेत्यांच्यावर टीका केलेली नाही. आणि आपल्या कधीही लोकांचा तुमचा कधी अपमान होईल असं आमच्या पदाधिकाऱ्यांनी कधीही चुकीचं वक्तव्य केलं नाही. परंतु आपण बघत असाल अनेक दिवस महेंद्र थोरवे मागच्या वेळी उबाठामधून निवडून आले, मागच्या वेळी शेतकरी कामगार पक्षामध्ये होते, शेतकरी कामगार पक्षातून हरल्यानंतर परत उबाठात आले, उबाठामधून निवडून आले, परत शिंदे गटात गेले. असे अनेक त्यांच्या उलट्या उड्या चालू असतात, परंतु त्याच्याशी मला काही लेणं घेणं नाही. परंतु ते काम करत असताना तालुक्याचा विकास करायचं काम त्यांनी केलं पाहिजे, मतदारसंघाचा विकास करण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. मगाशी भरतभाईंनी सांगितलं 2900 कोटी रुपयाचा निधी त्यांनी आणला असं ते बोलताय. तेव्हा सुद्धा आदरणीय अजितदादा अर्थमंत्री होते, तेव्हा त्यांनी निधी सोडला. इलेक्शनच्या काळामध्ये ते सांगत होते का आम्हाला
खोपोलीमध्ये आपल्याला फटका पडला, ही वस्तुस्थिती खरी आहे. आपल्याला काहीशा मतांनी पराभव स्वीकारायला लागला.
परंतु जर काय घड्याळ असतं ना, तर घड्याळाचा करंट काय आहे ना तो 100% दिसला असता. परंतु जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तसं होणार नाही. पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये घड्याळ या चिन्हावरच आपले सर्व उमेदवार या निवडणुकीला सामोरे जातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या माध्यमातून आज आपला दावा सक्षम करत आहे. आमदार जरी बोलत असले का आम्हाला तुमच्याशी युती करायची नाही, परंतु आम्ही काय त्यांच्याकडे प्रस्ताव घेऊन गेलेलो नाही. भारतीय जनता पक्ष या महायुतीतला मोठा भाऊ आहे. त्यावेळी भारतीय जनता पक्ष ठरवेल नक्की कोणाच्या सोबत जायचं, हे लढायचं, याला अजून वेळ आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीसाठी सज्ज आहे. नुकताच खालापूरमध्ये 4 जिल्हा परिषद वार्डाची प्रभाग रचना आणि 8 पंचायत समिती वार्डची प्रभाग रचना जाहीर झाली. त्याच्यामुळे भाऊ 2 वार्डाचे नाव बदललेले आहेत, प्रभाग तेच आहेत, परंतु साजगाव जो होता त्याच्याऐवजी आता आतकरगाव झालेलं आहे आणि वडगावच्या ऐवजी सावरोली असं नाव झालेलं आहे. या सर्वच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षम आहे आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे. नुकतीच नारंगी येथे खालापूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसची एक छोटीशी बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये आपण संघटनात्मक दृष्टीने काम करण्यासाठी कर्जत खालापूर विधानसभेचा अध्यक्ष असेल, त्याच्या जोडीला उपाध्यक्ष, त्यांची कार्यकारिणी असेल, त्याच्या जोडीला खालापूर तालुक्याचा अध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असेल, त्याच्या जोडीला उपाध्यक्ष असेल, अशी युवकांची संघटना जाहीर केली. आजच्या मीटिंगनंतर तालुका अध्यक्ष आपले पॅरेंट बॉडीची संघटना आणि महिलांची संघटना सुद्धा प्राची पाटील जाहीर करतील. परंतु हे आता पुढच्या 15-20 दिवसात भाऊ आपले खालापूरचे सर्वच पदाधिकारी आपल्याला कार्यकारिणीची यादी पूर्ण करून देतील आणि येत्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा एक नंबरला राहील यासाठी सर्वच कार्यकर्ते निश्चित प्रयत्न करतील असा ठाम विश्वास तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
स्वच्छ होईल त्यासाठी जे पर्यावरण करणारे, प्रदूषण करणारे जे कारखाने असतील त्या कारखान्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. जे काही नदीपात्रामध्ये भरावाचं काम चालू आहे ते काम सुद्धा आपण थांबवाल, त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत कराल मी अशी अपेक्षा करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुक्यामध्ये आपल्या परीने भाऊ काम करतोय. निश्चित विधानसभेला जास्तीत जास्त मतदान घेऊन ग्रामीणला पक्ष एक नंबरला राहिलाय. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने भाऊंना आश्वासन देतो का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खालापूर तालुक्यामध्ये भाऊ एक नंबर राहील.
आणि तुम्ही जे सांगाल आम्ही त्या सर्वांच्या बरोबर आघाडी करू, फक्त शिंदे गटाबरोबर आम्ही आघाडी करणार नाही, बरोबर? शिंदे गटाबरोबर आम्ही भाऊ आज ही लढायला तयार आहे, मागे आम्ही तयार होतो आणि ह्याच्या पुढे आम्ही त्यांच्याबरोबर तेवढ्याच ताकदीने लढणार. फक्त भाऊ तुमचा आमच्यावरती हात पाहिजे, कारण का तुम्ही असाल तरच आम्ही लढू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत भाऊंचा ज्या पद्धतीने भाऊंचा, तटकरे साहेबांचा, अजितदादा ज्याप्रमाणे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही निश्चित काम करू. आपण आलात, आपल्या सर्वांचे स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.